खूप वादळ आलेलं आहे बघा.
बोल.
त्या साईडला व्हाईट आहे आणि इकडे पूर्ण ब्लॅक ब्लॅक झालेलं आहे. असं वाटतंय की मी जापानमध्ये आलेलो आहे खरंच. भिजत आलेले आहेत पावसामध्ये. हे बघा, पावसामध्ये बघा काय घेऊन आलेले आहेत. हे बघा काय चालू आहे.
बघा, बर्फाची लादी पडते वरतून. हे आम्ही गेलेलो रिसॉर्टला भिजायला, आम्ही आलो भिजून पैसा वसूल.
एवढा थंड पाणी आहे ना की बरफ लागते, बरफ.
खूपच मजा येणार आहे. ठीक आहे, जसं पाऊस पडला तसं गाड्या येतात आहेत फटाफट फटाफट. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता किती एन्जॉय करतोय आम्ही आणि किती चांगले व्हिडिओ शूट केलेले आहेत. तर I hope की तुम्हाला मजा येईल पुढचा व्हिडिओ बघायला. तर पूर्ण व्हिडिओ बघूनच जावा आणि लाईक करा व्हिडिओला. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. रिसॉर्टला जाण्याच्या पहिला आम्ही पहिला फोटो वगैरे शूट केले. आता आम्ही रिसॉर्टला जाण्यासाठी प्रवास सुरू केला. आमच्या चाऊने भैरीदेवाचे दर्शन केले. त्याच्यानंतर आमचे पप्पा आले, पप्पांनी पण दर्शन केले. तुम्ही बघू शकता. तिकडे फॅमिली आहे पूर्ण. जिकडे जिकडे मी जाईन तिकडे तिकडे मी तुम्हाला सगळं काय दाखवीन.
आम्हाला जायचं आहे आता. आम्ही एक रिसॉर्ट शोधतोय आहे, जिथे आम्ही म्हणजे पोहू शकताय, थोडा आराम पण करू शकताय, थोडा फ्रेश पण होऊ शकताय. तर आता या वॉटर किंगडमसाठी आम्ही आलेले इकडे समोर तुम्ही बघू शकताय. बट तिकडे आम्हाला भेटलं नाही कारण की लेट झाला.
तर इकडे खूप लेट झालं, पाच वाजता बंद होतं, तर आम्ही खूप लेट आलो. तर आम्ही हा तर आम्ही आता उद्या येणार, सकाळी आहे अकरा वाजता ओपन होणार आहे.
तुम्हाला
तर उद्या आम्ही येणार. स- साडेतीनशे फी आहे पर पर्सन आणि जेवण वगैरे तर सेपरेट असणार जेवण वगैरेचं.
पर पर्सन.
तर आपण जेवण
आम्ही जेवणच येणार.
आणि तुम्ही पण ना, अगर तुम्ही पण कधी लोणावळ्यामध्ये आले तर तुम्ही पण इकडे येऊ शकताय. इकडे किती फीस बोलला?
Three hundred
साडेतीनशे
M T D C
साडेतीनशे फीज आहे एकाची.
per person.
three fifty per person.
M T D C.
M T D C लोणावळ्याच्या बाजूलाच आहे एम टी डी सी.
हा, तर तुम्ही इकडे पण येऊ शकताय. तुम्हाला लोकेशन वगैरे मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन, तर तु तुम्ही नक्कीच या ॲड्रेस पण देईन पाहिजे तर. तर तुम्ही नक्की कधी एकविरेला आले तर इकडे या, तुम्ही व्हिजिट करायला विसरू नका इकडे.
Visit करायला विसरू नका.
आणि अगर ऑटोतून तुम्हाला तिकडून यायचं असेल ते एकाचे वीस रुपये लागतील तुम्हाला इकडे येण्यासाठी. बघू शकतायत सगळे खूप एन्जॉय करायला आलेले आहेत तिकडे, फुल गाणे बिणे लावून एकदम नाचो. जय श्रीराम, जय श्रीराम. ए
आम्ही जातीन हाव कोली, आमचे सारखा नाही कोणी.
ए
आम्ही जातीन हाव कोली, आमचे सारखा नाही कोणी.
नाही गोली.
आमचे पाठीशी उभी हाय ती कारल्याची एक विरमा. आई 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 दे दर्शन ग माझे बाय. आई आई दे दर्शन ग माझे बाय.
तू रडायचं असेल ना तर
हे नादुर घाट कारल्यानं सजलयो, मी भरती जुई एकवीर माझी उभी पाठीशी हाय. एकवीर माझी उभी पाठीशी हाय. हसले झालं मंदी सुरमय झालं फसली बसली मन मंदी खुशी न येऊन बसली.
चावासा कर, चावासा कर.
हो, फसली झालं मंदी खुशी न येऊन बसली. नाचते मांजर इतकंच मागणं.
आई एकविरा माझी माझी उभे पाठीशी हा.
बघा वादळ आलेलं आहे,
लोणावळ्याला
खूप वादळ आलेलं आहे बघा, एवढा वादळ आहे ना.
अचानक आलाय बोल.
हे बघा झाड पूर्ण आहे ना हिलतात. हे बघ ढग बघ कसे झाले आहेत, ढग बघा कसे झाले आहेत. हे बघा, हे बघा त्या साईडला व्हाईट आहे आणि इकडे पूर्ण ब्लॅक ब्लॅक झालेला आहे. हवा चालू आहे इकडे. हे बघा पाऊस पडायला स्टार्ट झालेला आहे इकडे. तुम्हाला जसं मी सांगितलं तिकडे की तुफान आलेलं आहे, तर असं वाटलं नव्हतं की येईलच खरंच तुफान. काला काला तर झालेला, पण तुफान आलं त्याच्यानंतर मग हे पाऊस वगैरे पडायला लागलं. हे बघ कसं पाऊस पडतोय आहे, बघू शकताय तुम्ही. हे बघा, हे बघा, वाटलं नव्हतं पाऊस पडेल. खूप म्हणजे खूपच गरमी चालू आहे मुंबईमध्ये. आणि इकडे बघा लोणावळ्याला बघा पाऊस पडतोय आहे. खूप काही तुम्हाला मी असंच दाखवणार ब्लॉगमध्ये. बघा त्या बाजूला बघा तुम्ही कसं दिसतंय ते, खूप चांगला नजारा दिसतोय तिकडचा, तुम्ही बघू शकताय. सेम नजारा दिसतोय, सेम जापानला जसा नजारा दिसतो ना पावसामध्ये, सेम तसंच दिसतोय आहे. बघू शकता कसा पाऊस पडतोय, गाड्या पण चाललेल्या आहेत एकदम. हे बघा, मला तर खूपच खूपच मजा येते आहे बघायला पण. किती छान दिसतोय, किती छान. हे पत्र्याचा आवाज येतोय इकडून. हे बघा तुम्ही खाली पत्र्याचा आवाज महसूस करा, तुम्हाला किती बरं वाटेल. जेव्हा पाऊस पडतो ना पत्र्यावर, ते एकदम असाच पडतो आणि खूप लहानपणीची आठवण पण येते. असेच आम्ही लहानपणी जेव्हा शाळेतून वगैरे जायचे ना, ते असंच पाऊस वगैरे पडायचं. खूप गाड्या येतात आहेत, खूप खूप वरतून खूप गाड्या येतात आहेत. जसं पाऊस पडला तसं गाड्या येतात आहेत फटाफट फटाफट. अब हा बहिणीचा मुलगा आलेला आहे, तो बघा पावसात भिजतोय आहे. <laughs> तो बघा. पाण्यामध्ये जा, पाण्यामध्ये जा, हा जा पाण्यामध्ये जा. मम्मी पण आलेली आहे माझी, बघू शकताय. पहिला पाऊस आहे यांचा तिघांचा.
भिजत आलेले आहेत, हे भिजत आलेले आहेत पावसामध्ये. हे बघा, नशीब मी पहिलाच आलो, नशीब मी पहिलाच आलो, नशीब मी सगळ्यांच्या पहिला आलो, तर मी सुखा आहे बघा. मम्मी पण माझी सुखी आहे आणि मी पण सुखा आहे. बाकीचे हे भिजून आलेले आहेत, बघू शकता. हे बघ बहिणीला बघा आमचा. काय तुला वाटते? काय बरफ आहे? काय वाटते?
एवढं थंड पाणी आहे ना की बरफ लागते, बरफ.
बरफ लागते. मी तुम्हाला ते पहिल्याच आलो तेव्हा मी तुम्हाला सांगितलं की माझी पण इच्छा आहे पावसामध्ये जाण्याची, बट मी नाही जाऊ शकत, कारण की खूपच थंड हवा लागते आहे. त्या थंड हवानीच मला माहिती आहे की किती थंड पाणी आहे हे, तर मी नाही जाऊ शकत. I am sorry. Next time कधी पाऊस येईल या पाऊस पडेल तर मी नक्कीच तुम्हाला पावसामध्ये भिजून ब्लॉग दाखवणार. ठीक आहे. आई आणि मी वाचलोय, बाकी सगळे भिजलेले आहेत. आता अंकेश परत गेलेला आहे दादाला आणायला. आता दादा येईल तेव्हा पण तुम्हाला दाखवणार मी की कसा सीन आहे. तुम्हाला खूपच मजा येणार आहे. ठीक आहे. हे बघा आलेले आहेत हे लोक, भिजून आलेले आहेत. हे बघा, हे बघ, हे बघा.
बरफ बरफ पडते उन्हाळ्यात.
काय हे बघ, यांनी काय आणलं पावसामध्ये बघा, काय घेऊन आलेले आहेत. हे बघा, कैऱ्या घेऊन आलेले आहेत.
उन्हाळा चालू आहे पण पावसाळ्यात थंडा थंडा बाबा बाबा हे बघा बर्फाची लादी पडते वरतून.
काय चालू आहे?
हे मोठे मोठे
ए आतमध्ये का गाडी आतमध्ये घे. लोणावळ्याला पाऊस पडलेला आहे पहिल्यांदा. पहिल्यांदा नाही तर पडत असणार पहिला, पण आता पडला. आता आम्ही गेलेलो रिसॉर्टला भिजायला, आम्ही आलो भिजून, पैसा वसूल.
पैसा वसूल. बघितलं आमचं डायपर घालून आलेले आहे.
पाऊस असला तर ठीक आहे, नाही बर्फ पडत होता बर्फ. आणि हे मोठे मोठे पाऊसाचे बाप रे बाप, बर्फ बर्फ पडला.
बरफ.
आणि भाई महिना कोणता चालू आहे? एप्रिल चालू आहे.
एप्रिल महिना चालू आहे, उन्हाळा चालू आहे उन्हाळा.
पाणी.
पण इकडे लोणावळ्यामध्ये बघा पाऊस पडतोय आहे, बघू शकताय तुम्ही. बघा कसा एन्जॉय करतोय रिदान. गोलेवाल्याला बघू शकताय तुम्ही,
थोडासा एक बुंदा पडला.
गोलेवाला बघा कसा चाललाय पावसामधून. खरंच तुम्हाला मज्जा आली असणार व्हिडिओ बघायला, तर व्हिडिओला आपण आता इकडेच एंड करूया. Thank you. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला असणार तर सबस्क्राईब करा.